सारखा सखा सवा गुरु सारखा सखा सवा नित्य माझ्या संग, नित्य माझ्या संग. तुम्हीच माता तुम्हीच पिता, गुरु सारखा सखा सवा नित्य माझ्या संग, नित्य माझ्या संग. तुम्हीच गुरु तुम्ही
आणि गुरु
तुम्हीच माता तुम्हीच पिता, द्यावा विद्या भागे गुरुजी द्यावा विद्या भागे. पैसे कवी म्हणे प्रारब्धाचे तर घडलं योगा योग. योग घडला का नाही? योग योग घडून यावा लागतो. हॅलो. आणि वैशी कवी म्हणे प्रारब्धाचे तर घडलं योगा योग. करता करविता श्री हरी दत्ता विश्वर भोला, असे विश्वर भोला. अनंत युगात इच्छा उत्पन्न झाली हो गेला. इच्छापासून पुढे विष्णू देवाचा जन्म झाला, विष्णू देवाचा जन्म झाला. आणि विष्णूच्या नाभीतून जन्म ब्रह्म्याचा भोला. विष्णूच्या नाभीतून जन्म ब्रह्म्याचा भोला. ब्रह्मदेवानं सप्त ऋषी निर्माण केले त्या ठाया, आव केल्या त्या ठाया. पहा मंडळी, ब्रह्मदेवानं सप्त ऋषी निर्माण केले. ब्रह्मदेवानं सप्त ऋषी केले निर्माण, बघा त्या ठाया, बघा त्या ठाया.
आता थोडीशी गाणी सांगतो ऐका आया बाय. आता थोडं मी दोन्ही तिन्ही पद्धतीने सांगतो, म्हणजे ऐकणारी मंडळी ते ऐकतील. जो मोंढ्याचा माल आहे तो बसून राहतो मोंढ्याचा, तर मोंढा काही तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही सगळी मोंढ्यावाली मंडळी आहे. तर सांगायचं म्हणजे अनंत युगात विच्छापासून विष्णुदेवाचा जन्म झाला. विष्णुदेवाच्या नाभीमधून सॉरी विष्णूच्या नाभीमधून ब्रह्म्याचा जन्म झाला. ब्रह्मदेवाच्या कानात कीटक साचला आणि तो कीटक खाली टाकला म्हणून त्याचा एक दैत्य निर्माण झाला. तो महाविष्णूला खायला चालला. महाविष्णूला खायला जात असताना त्याच्या शरीराचं खंडन केलं, त्याचे दोन रक्ताचे थेंब उडाले आणि शेषाच्या फडीवरती पडले. डुलकी काढलेली आहे का? हे पहा, पब्लिकने कोणी हालचाल करायची नाही जरा वेळ. वाटलं तर एवढं झाल्याच्या नंतर आपण बंद करूया, पण जाणाऱ्यापेक्षा ऐकणार चातुर पाहिजे. थोडस आपल्याला काहीतरी घरी घेऊन जाता आलं पाहिजे. मी ह्या पदामधून तुम्हाला दोन तीन पद्धतीचा वेगळा वेगळा विषय सांगणार आहे. ज्याची सद्गुरूची कृपा आहे, ज्याचं घेण्याजोगत पात्रता आहे तो घेणार आहे. कारण मी पहिलंच सांगितलं, मज पामराशी काही थोरपण पायतली वाहन पायवरी. कारण खंडोबा भैरव आदिमय शक्ती. कारण मी थोडासा कलगी ताईंना मागाशी सांगितलं का शाहीर आहेत, खऱ्या अर्थाने मी कलगीतुरेचे पण कार्यक्रम करतो आमच्या पट्ट्यामध्ये शाहिरीचे. मग प्रश्न उत्तराचे त्यामध्ये असं असतं का जो ग्रंथ लागेल त्याच्यावरती चालायचं असतं, आलं का लक्षामध्ये? मग अशा पद्धतीनं थोडासा सगळ्याच पद्धतीनं तुमच्या पायाच्या कृपेने थोडासा अभ्यास आहे, नाही असं नाही, कारण सगळंच काय माणसाला साध्य होतंय असं नाही का होतंय. आणि साध्य झालं असतं तर मला टीव्हीला सांगावं लागलं असतं का ठकसेन शिंदेना त्यांचं शिक्षण जास्त आहे. तुम्ही ऐकले, येणार येणार नक्कीच येणार. पहा मंडळी, लक्षपूर्वक ऐकावं. जे मंडळी सुज्ञानी आहेत त्यांनी हे पद लक्षपूर्वक ऐकावं. ब्रह्मदेवाच्या कानात कीटक साचला म्हणून ब्रह्मदेवानं तो कीटक खाली टाकला, त्याचा दैत्य निर्माण झाला आणि तो महाविष्णूला खायला चालला. महाविष्णू महाविष्णूला खायला जात असताना महाविष्णूने त्याच्या शिराचं खंडन केलं, त्याचे दोन रक्ताचे थेंब उडाले आणि शेषाच्या फडीवरती पडले. लक्ष असू द्या, त्या दैत्याच्या रक्ताचे थेंब पुढे पडले. निवृत्ती महाराजांनी बोलावं लागतंय मला, कारण त्यांच्या घरी जागरण करून आलोय मी गेले आपण म्हणजे मागल्या वर्षी. काही लोक म्हणतात निवृत्ती महाराज कार्यक्रम करत नाही जागरण, मी करतोय, त्यांचाच करतोय, लंगर सुद्धा तोडतोय वाघ्याच्या बरगडीत.
पहा मंडळी, आपण कुठपर्यंत आलो? हा, रक्ताचे थेंब पडले शेषाच्या फडीवरती, तिथं दोन दैत्य निर्माण झाले. ते दैत्य कोण? मणी आणि मल्लासूर दैत्य. मग देव आधी, खंडोबा आधी का दैत्य आधी? दैत्य आधी. कारण ज्या वेळेस दैत्य कुठल्याही अवतारामध्ये दैत्य धुमाकूळ करतात त्यावेळेस देवाला कुठल्या ना कुठल्या रूपाने अवतार धारण करावा लागतो. मग ज्यावेळेस हे मणी आणि मल्लासूर दैत्य काय करायचे? ऋषी बसले की मला की आनंद झाला, महाराज याद बोलती, तिथे गराजले मल्हार पडली भ्रांती माझ्या हरी राम
राम राया गिरणी राम राया गिरणी
तिथे गराजले मल्हार पडली भ्रांती माझी
हरी राम राम राया गिरणी राम राया गिरणी
ऋषी बसले तपाला आनंद झाला, महाराज याद बोलती, जसे गरजले मल्हार पडली भ्रांती. मग प्रकार काय झाला मंडळी पहा. या ऋषी मुनींच्या त्या ठिकाणी जाऊन दैत्य, अरे काय यार, ऋषी मुनींना काय करावं? देवाची तपश्चर्या मांडावं. पण या दैत्यांनी काय करावं? ऋषी मुनींना यज्ञ होमात लोटावं, नवे नवे त्या ऋषींच्या रुद्राक्षाच्या माळा तोडावं, त्यांच्या गुळा त्यांच्या गळ्यामध्ये गाया गुराच्या माळा घालावं, असा विश्वास चालवला दैत्यांनी. पण कळीचा काटा बोराटीचा पेटा नारद मुनी त्याच ठिकाणी आले आणि नारदानी म्हणजे सगळं घडवलं. मग ऋषी मुनी म्हणले, देवा आम्ही काय करावं? नारदाला सांगितलं आम्ही काय करावं, या दैत्यांनी आमच्या तपाचा छेल चालवलाय. मग काय केलं मंडळी पहा. देवा देवाने अवतार धरिला आज गाव मैदानी, आज गाव मैदानी.